सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
रेशनिंगचा काळाबाजार चव्हाट्यावर. टोकावडे पोलिसांनी रेशनिंगच्या तांदळाचा ट्रक पकडला. मुरबाड तालुक्यातील टोकावडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रजासत्ताक दिनी संध्याकाळच्या सुमारास रेशनिंगचे धान्य घेऊन जाणारा ट्रक पोलिसांनी पकडला आहे. त्यामुळे रेशनिंगच्या धान्याच्या काळाबाजाराचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. प्रजासत्ताक दिनी रात्री पोलिसांच्या गस्तीवेळी एक ट्रक संशयास्पद वाटल्याने त्यांनी ट्रक थांबवून चौकशी केली असता MH 14-CP 7347 या ट्रकमध्ये रेशनिंग धान्य असल्याचे दिसून आले. ट्रक चालकाकडे बिलाची मागणी केली असता साध्या कागदावरच बिल आढळून आले. धान्य मालकाशी संपर्क साधला असता तेव्हा उडवाउडवीची उत्तरे मिळाली. धान्य व्यापाराकडे धान्य व गव्हाचे लायसन्स नसल्याचे समजले. तसेच अधिक माहिती घेतली असता ट्रक शहापूर शेनवे येथून जुन्नरकडे काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असल्याचे प्रथमदर्शनी समजले. त्यामुळे पोलिसांनी हा ट्रक ताब्यात घेतला आहे. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Thane.